और फिर मैं UNIQUE की जो थ्री इयर्स इंटीग्रेटेड बैच होती है, उसमें जो है वो मैंने एडमिशन ले लिया.
ग्रॅज्युएशनसोबत UNIQUE अकॅडमीला ॲडमिशन घेतलं आणि UNIQUEच्या थ्री इयर्स इंटिग्रेटेड बॅचला ॲडमिशन घेतलं.
I was uh, part of Unique Academy's three years integrated batch.
तर डिग्रीच्या थर्ड इयरला असताना मी three years integrated batch Unique Academy येथे जॉईन केली होती.
अ, मी UNIQUEचा एक स्टुडंट आहे थ्री इयर्स बॅचचा.
सो मैं सेकेंड ईयर में थी जब I enrolled into Unique Academy's three years integrated batch.
UNIQUEचा me three years integrated दोन हजार सोळापासूनचा स्टुडंट आहे.
थ्री इयर्स इंटिग्रेटेड बॅचचा स्टुडंट आहे.
तुम्ही आत्ता या ज्या व्हिडिओ क्लिप्स बघितल्या त्यातले यशस्वी विद्यार्थी हे UNIQUEच्या थ्री इयर्स इंटिग्रेटेड कोर्सचे माजी विद्यार्थी आहेत, ज्यांनी ग्रॅज्युएशन करता करताच UPSCचा अभ्यास करायला सुरुवात केली होती आणि आता ते अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. एकूणच UPSC परीक्षेच्या अभ्यासाचा आवाका लक्षात घेता the unique अकॅडमीच्या टीमनं हा थ्री इयर्स इंटिग्रेटेड कोर्स खास डिझाईन केलेला आहे. या तीन वर्षात प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू या तिन्ही टप्प्यांना कव्हर केलं जातं. इंटेन्सिव्ह क्लासरूम टीचिंग सोबतच विद्यार्थ्यांना प्रॉपर प्लॅनिंग करून स्वतःची अशी स्ट्रॅटेजी डेव्हलप करण्यासाठी पर्सनल मेंटरिंग केलं जातं आणि अचूक गायडन्स दिला जातो. ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही जेव्हा तुमचा पहिला अटेम्प्ट देता तेव्हा तुमच्यासोबत अगोदरच एखादी पोस्ट मिळवलेला अधिकारी सुद्धा हायर पोस्टसाठी पुन्हा अटेम्प्ट देत असतो. यावरूनच तुम्हाला यातल्या सिव्हिअर कॉम्पिटिशनची कल्पना येऊ शकेल. म्हणूनच UPSC क्रॅक करण्यासाठी स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग आणि अचूक गायडन्स अत्यंत आवश्यक ठरतो. यावर्षी थ्री इयर्स इंटिग्रेटेड कोर्ससाठी मराठी मीडियमच्या तीन बॅचेस नियोजित केलेल्या आहेत. त्यातली पहिली बॅच आता तेवीस जूनपासून चालू होत आहे. सोमवार ते शुक्रवार संध्याकाळी पाच ते सात या वेळेत याचे लेक्चर्स कंडक्ट केले जातील. तुम्हाला सुद्धा ग्रॅज्युएशन सोबतच UPSC परीक्षेची तयारी करून कॉन्फिडंटली अटेम्प्ट द्यायचा असेल आणि अधिकारी व्हायचं असेल तर ही गोल्डन अपॉर्च्युनिटी सोडू नका. आजच the unique अकॅडमीच्या थ्री इयर्स इंटिग्रेटेड कोर्ससाठी ॲडमिशन घ्या. तुम्हाला जर या कोर्सविषयी आणखी डिटेल्ड माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करून माहिती मिळवू शकता. आमच्या काउन्सिलर्सशी किंवा फॅकल्टी मेंबर्सशी तुमच्या पेरेंट्ससोबत तुम्हाला प्रत्यक्ष भेटून बोलायचं असेल तर the unique अकॅडमीच्या सेनापती बापट रोड, PUNE इथल्या ऑफिसला नक्की व्हिजिट करा. Thank you.